आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. जुने नाशिक जशने ईद ए मिलादुन्नबी जल्लोषात साजरी करण्यात आली. चौक मंडई इथून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यामध्ये शहरे यांना सन्मान देऊन त्यांना मिरवणुकीच्या अग्रस्थानावर स्थापना करण्यात आले. या जुलूसमध्ये जुने नाशिक मधील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांनी धर्मगुरूचे पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी शहरे काजी मैनोद्दीन काजी उपस्थित होते. मिरवणुकीत शामिल झालेल्या हजारो संख्येने भाविकांना युवकांनी स्वयंस्फूर्तीने स्फूर्तीने भाग घेतला. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी सरबत, पाणी, खजूर, नानकटाई, बिस्किट, फराळ आदीचे वाटप करण्यात आले आणि मिरवणूक मार्गावर अनेक ठिकठिकाणी गुलाब जलाचा छिडकाव करून जुलूसचे पावित्र्य राखून मिरवणूक शांततेत पार पाडली. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून आपले कर्तव्य पार पाडल्याने सर्व समाजाने समाधान व्यक्त केलं. विविध भागातून निघालेले मिरवणूक बडी दर्गा येथे थांबून मिरवणुकीत सामील भाविकांनी अन्नदान करण्यात आले.
जश्न हबीब खुदा हो रहा है, ये जश्न हबीब खुदा हो रहा है, ये मीलाद खैरुल वरा हो रहा है. आ गए सरकार नबियों के सरदार, जो जग के मुख्तार है सबके गमखार. सरे काबा गाड़े हैं जिब्रील झंडा, सरे काबा गाड़े हैं जिब्रील झंडा, अलम तेरा दुनिया पे वा हो रहा है. ये जश्न हबीब, ये मीलाद खैरुल वरा हो रहा है. आ गए सरकार नबियों के सरदार, जो जग के मुख्तार है सबके गमखार.